बजेट नाही.
मी माझ्या बहिणीला आवाज देते.
दे दे.
राधा.
बापरे भाऊ, ये लहान है,
अरे पिंटी आहे.
ये पिंटी है, ये चांगली स्टेम्पी है.
पिंटी म्हणतो का नालाय का?
ते काही असं माझं आवडतं नाव आहे
काय नाव आहे? काय?
राधा. राधा राधा, तू माझा फोन
ची ची अरे नालायका,
फोन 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 आला का फोन?
पुढे दाखव फोन लवकर, फोन दाखव लवकर, लवकर फोन दाखव आता मला.
अहो बाई, तो वाईट बोलत नाही.
बापरे, फोन.
फोन आला होता ना तुझ्याकडे?
हा, फोन याच्याकडे राहतो बाई.
फोन कुठे जा?
करे फोन तुझ्याकडे येतो, मोबाईल त्याच्याकडे राहतो, हे कसं कनेक्शन आहे?
हा, अहो बाई, तसं नाही, ते त्याला ऐकायला कमी येतं की नाही.
हम्म
फोन त्याच्याकडे ठेवतो आणि बिलटूत माझ्याकडे ठेवतो.
करे मोबाईल दाखव.
हा मोबाईल, हा मोबाईल तर करू का?
हा हा हो ते खानाच आहे.
देखा ना जे, देखा मग. हो का यार, देखा
काय ना बाई, खिशातून मोबाईल कोणी पण चोरून घेतो म्हणून. नालाय का? काय पाहतोय रे मोबाईल मध्ये? का रे हो, चांगला पहा रे, चांगला पहा. नालायका, चांगल्या गोष्टी बी राहतात त्याच्यात. मूर्ख बाई, जाऊ दे, त्यांच्या नादी काही लागू नका, त्यांचा सोडा. आपल्या
आणि पावतो जरा.
माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, त्यांच्या विषय सोडा.
बरं मालाचा भाव तीनशे रुपये किलो.
मालाचा भाव भाव जास्त आहे ना बाई.
अ भाव जास्त होतो तर मग रस्ता पकडा.
खाली उतरा, तुमच्या पोटावर आमचं पोट आहे, असं करू नका, असं नका करून बाई.
अजिबात जमणार नाही.
बाई, तुमना फोटो रामना पोट आहे.
आहो
ते पोट
आहो, कधी माल घेतला होता का?
अरे कधी माल विकलाय का?
आहो, विकता विकता लहानची शानी झाले मी.
काय लहानची शहाणी झाली, घेता घेता काहीची सफेदी झाली
हा, एवढा धंदा आहे बाई. तुम्ही एक काम करा, मालाचं करून घेऊ, थोडं खाली उतरून घ्या.
अजिबात जमणार नाही.
अहो घ्या खाली उतरून.
एकदा सांगितलं ना,
हो भाऊ, तू लहान आहे, पाया पडत आले बाई म्हणा, खाली उतरा म्हणा, आम्ही तुम्ही पाया पडतो म्हणा.
तुमच्यासाठी. हा हा बाई, खाली उतरा.
हा मग
सांगितलं ना तुमच्या मालकाला, तरी आला तोंड घेऊन.
बाई मी बाई मी तुमच्या पाया पडतो,
अजिबात जमणार नाही,
हुशार आहे भाऊ.
हा
खाली उतरा.
अजिबात जमणार नाही.
बाई, मी तुमची दाढी धरतो.
दाढी कधी भाऊ?
अरे हो,
दाढी कधी? दाढी
पण पण अर्थ एवढाच आहे ना.
हा
अरे दाढी वरते वरते कथा काळी कचरा मारणार ना.
हा बाई, तुम्ही एक काम करा, तुमचा माल ठेवा काट्यावर,
आम्ही बसता कुट्यावर.
काय वाढवायचे का कमी करायची?
आता आम्ही इतकं हळू बोललोय, हे कसं काय तुम्हाला ऐकू आलं?
आ?
आणि तुम्ही हा
अरे मूर्खा, हे जे तुम्ही सर्व बोलत होते ना मला ऐकायला पण येतं, पण मी बघत होते तुम्ही एकट्या बाई माणसाला बघून काय करतात,
हा हा
आम्ही काहीच करत नाही, आम्ही फसवायचे काम करत नाही.
फसवतात तुम्ही.
आम्ही बिलकुलच फसवत नाही बाई, फसवता नाही.
हा
अरे लेडीज असली तर जरा तोंडाला झाकण लावून व्यवस्थित बोलत जा
हा नेमनच बोलतो बाई आम्ही.
बाई आम्ही बरं वाईट बोलत नाही.
नाही नाही.
तुम्ही ना.
आम्ही सुधी तुमची मजा घेतली का ना?
हा मग मग तुम्ही सुद्धा आमची मजा घेतली, आम्ही तुमची सुद्धा मजा घेतली बाई, आम्हाला माफ करा.
हा बाई नाटक करावं लागलं आम्हाला, पण
आता
हा
असं मुख्य बाई.
आणि मला पण ऐकायला येतं, तुम्हाला काय वाटलं मला
आता.
बैर सम अहो बाई तुम्ही बैर समजून याला मारणार नाही म्हणून त्याने मी नाटक केलं.
येतच नाही ऐकायला.
जाऊ द्या, तुम्ही एक काम करा, माल घ्या आणि चला लवकर.
चला.